सायबरच्या संदर्भात आपण आता महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठा सायबर प्लॅटफॉर्म तयार करतो. नुकतंच आपलं त्याचं टेंडर निघालेलं आहे आणि याच्यामध्ये हा प्लॅटफॉर्म देशातला सगळ्यात डायनामिक प्लॅटफॉर्म असणार आहे की ज्याच्यामध्ये या प्लॅटफॉर्मवर आपण सगळ्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स इन्क्लुडिंग बँक्स, सगळ्या नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स, सगळ्या सोशल मीडिया साईट्स अशा सगळ्यांना एकत्रित आणतो आणि यांचं सगळ्यांचं ऑनबोर्डिंग करून याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे काही आत्ता सॉफ्टवेअर्स उपलब्ध आहेत त्याचं इंटिग्रेशन करतो आणि एक अतिशय फास्ट रिस्पॉन्स टाइम आपण तयार करतो. कारण आपल्याला माहिती आहे की यातला सगळ्यात महत्वाचा रिस्पॉन्स टाइम आहे. एखाद्याचा क्रेडिट कार्ड फ्रॉड झाला आणि तीन तासात तो आपण जर डिटेक्ट करून ते पैसे अडवू शकलो तर ठीक आहे, नाही तर अलीकडच्या काळामध्ये ते देशाच्या बँकेतनं विदेशाच्या बँकेत जाऊन अशा बँकेपर्यंत ट्रान्सफर होत जातात की ज्या देशामध्ये आपली ट्रिटी नाही, म्हणजे जिथनं आपण तो पैसा परत आणू शकत नाही. आणि म्हणून आपण हा जो प्लॅटफॉर्म आता तयार करतोय हा अतिशय डायनामिक अशा प्रकारचा प्लॅटफॉर्म आहे. मुळात ज्यावेळेस माननीय देशाच्या गृहमंत्र्यांनी आपले गृह सचिव आणि गृहमंत्री यांची परिषद घेतली होती तेव्हाच आपल्याला त्यांनी असं सांगितलं होतं की त्या संदर्भातला एक प्रेझेंटेशन आपण करावं आणि ते प्रेझेंटेशन आपण तिथे केल्यानंतर त्यांनी आता इतर राज्यांनाही सांगितलंय की अशा प्रकारचा एक इंटिग्रेटेड प्लॅटफॉर्म हा तुम्ही तयार करा. आज आपल्याला अनेक वेळा आता जसं सोशल मीडिया साईट्सवर अनेक वेळा प्रॉब्लेम येतो की कोणीतरी एखाद्याची धार्मिक भावना भडकवणारा एखादा पोस्ट टाकून देतो आणि मग आपल्याला सर्टकडे जावं लागतं. सर्ट नंतर मग ते समजा ती युएस मधल्या सर्व्हरमध्ये असेल तर ते तिथे कळवतात. मग तिथे शनिवार रविवार असला तर शनिवार रविवारी ते लोक काम करत नाही, इकडे दंगली होऊन सगळं मोकळं होऊन जातं ती पोस्ट उडतपर्यंत. तर या सगळ्या रिस्पॉन्स आता आपणच देऊ शकू अशा प्रकारची व्यवस्था आपण सायबरची तयार करतो. आणि ही तयार करताना दोन प्रकार याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की तंत्रज्ञान हे रोज बदलतं, पण सायबरचं एकूण जे काही वर्ल्ड आहे याच्यामध्ये टेक्नॉलॉजी रोज बदलते आहे, पेटंट रोज बदलत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे इंटरव्हेन्शन रोज बदलत आहेत. आणि म्हणून याला एक ड्युएल मॉडेलवर आपण तयार केलाय. यातला काही काम हे आउटसोर्सिंगने होईल आणि काही काम हे आपल्या लोकांना आपण जवळपास हजार लोकांना प्रशिक्षित करून आणि त्यांचा एक फोर्स आपण तयार करू, एलिट फोर्स सारखा एक फोर्स तयार करू. कारण फॉर्च्युनेटली आता आपल्याकडे म्हणजे ज्याला अलीकडच्या काळामध्ये जेनझी म्हणतात किंवा मिलेनियम जनरेशन म्हणतात, आता आपल्याकडे जी भरती होतीये ती या या वयोगटातली भरती आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आता व्हायला लागली आहे. त्यामुळे त्यांना म्हणजे अगदी शिपाई स्तरावरही जे आहेत ते शिकलेले देखील आहेत, ते थोडं टेक्नॉलॉजी हँडल करणारे आहेत, मोबाईल किंवा सोशल मीडिया हँडल करणारे आहेत. तर अशा लोकांना निवडून हजार लोकांना प्रशिक्षित करायचं आणि त्याचा एक फोर्स आपला उभा करायचा, जेणेकरून हे जे सायबर गुन्ह्यांच्या संदर्भातलं जे वाढतं प्रमाण आहे तर त्याही संदर्भात आपण अतिशय ठोस पावलं उचलण्याचं ठरवलंय. आणि एक आपण त्याच्यात अशी सूचना केली की याला तुम्ही वायरलेसच्या अंडर आणावं, त्याचा जरूर विचार करू. पण आता काय होतंय की विशेषतः वेगवेगळे जे युनिट्स आहेत त्या युनिट्समध्ये क्राईम युनिटच्या अंतर्गत आपण हे ठेवलेलं आहे, कारण याचा संबंध अनेक वेळा जो काही क्राईम असतो त्या क्राईमचा एक भाग सायबर क्राईम असतो आणि म्हणून त्या त्याच्यामध्ये मग एक डिस्कनेक्ट येऊ नये असा विचार करून आपण त्याला क्राईमच्या अंडर ठेवलेला आहे. तथापि आपण जे सांगितलं त्याचाही विचार आपण निश्चितपणे करू.